नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर आपण पहा आज आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये आणि हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध शिरूर बाजार आहे, शिरूर तालुका पुणे जिल्हा. आणि इथे शेळी, मेंढी, लहान शेळीचे पिल्ले, बोकड, कोकरे सगळे विक्रीसाठी येतात. आणि इथं आता आपण जाणून घेऊया सर्व शेळ्यांच्या पिल्ल्यांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राम राम शेठ, ते बाकीचे दाखवलेले त्या
गाईला दोन बोकडे आहेत, तिला एक पाट. पहिल्या वेळेस पाटी.
पहा मित्रांनो, ही शेळी विक्रीसाठी आहे. बिट्टल क्रॉसची शेळी आहे. खाली दोन बोकडे आहेत.
नाही नाही, आपण सगळेजण हे झालं.
माझ्या डोक्यात वाटत यार.
किमतीत गावल्यामुळे त्याला काय भाव.
हो, लगेच लगेच आलं, पण मला एकटं जायला नाही.
आता म्हणतोय की नाही, मी आठला म्हणलं मागितलं घरी. बारा साडे बारा म्हणतो, पण मला कुठं कमी कमी करून द्या.
इकडं पहा मित्रांनो, शेळ्या विक्रीसाठी आहेत. इकडं बोकड विक्रीसाठी आहेत.
आणि पाय घालून लांबला एवढा घालून एवढा.
खाते कोणते?
खाट्या म्हणजे सारे आटलेल्या शाळेत या.
आता खाती कोणती?
पक्की गाडी घेतो जावली.
पहा इथं काठेवाडी शेळ्या आहेत विक्रीसाठी.
काठेवाडी ना. नाही, काठेवाडी घ्यायचं मग तुम्ही पंच्याऐंशी. कधी येत आहे? काय मागा तुम्ही मागा.
हे काय हिडो काढी का काय?
हा व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
कशाचा?
हा व्हिडिओ यूट्यूबला येणार.
शेरडाचा.
हम्म.
दाखवायचं तिकडं त्याला घ्यायचं घे.
ज्याला घ्यायचं ना ह्या मालकाचा आपण नंबर घेणार, त्याला संपर्क करू शकतात. तुमचा व्यापार आहे ना?
हा हा.
हा, बिचारीने आणलं तीन चांगले असतात पण खाण्याचे सगळे घ्यायचे.
हम्म.
बरं आहे ना, अण्णा लय लांब आली कडे माझं.
तू घेतोय घेतोय.
तर पहा मित्रांनो, इथे ह्या सगळ्या शेळ्या विक्रीसाठी आहेत, काठेवाडीच्या आहेत. बरं दादा, दोन मिनटं बोला माझ्यासोबत.
बोला बोला.
अं, आता हे गामण आहेत का?
हा, समजा सगळं गाव यांना महिना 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 दीड महिना.
किती दिवसाच्या गामण आहे? तुमच्या म्हणजे कुठून भरलाय माल तुम्ही?
या ना, आम्ही गोडीगाव
घोडेगावरून भरला का?
गोडीगावचे आम्ही
हां हां.
कवळे आहे, कवर दहा वर्ष सांभाळा.
आणि सारे सगळे कवळे आहेत.
तर अं, तुमचा नंबर सांगा.
घ्या ना.
हं.
आणि बहात्तर एकोणवीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
बहात्तर एकोणीस ऐंशी बासष्ट सदतीस. तुमचा पत्ता संपूर्ण सांगा.
गोडे अहमदनगर गोडेगाव.
अहमदनगर घोडेगाव. तर मित्रांनो बघा, यांच्याकडे काठेवाडीच्या शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि यांनी नंबर सांगितलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खूप छान अं, शेळ्या विक्रीसाठी आहेत. तर किंमत काय आहे यांची?
किंमत साडे तेरा हजार.
प्रत्येकी?
हा, प्रत्येक.
पहा, प्रत्येकी साडेतेरा हजार रुपये किंमत आहे. तर कुणाला घ्यायची असेल तर या नंबरवरती नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मिळतील. बरं, घरपोच काही डिलिव्हरी करताय का?
हा, करू ना.
तर हे घरपोचसुद्धा डिलिव्हरी करतात. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
पहा मित्रांनो, इकडे एक दुसरा खांड आहे काठेवाडीचं विक्रीसाठी. दादा, गाव कोणतं?
घोडेगाव.
घोडेगाव. किती शेळ्या आहेत? काय किंमत आहे त्यांची?
एकतीस हजार सांगायला एकाचे.
एकीची प्रत्येकी?
हा.
बरं, तुमचा नंबर वगैरे?
नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी. तर पहा मित्रांनो, इथंसुद्धा यांच्याकडं एक नऊ दहा शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या विक्रीसाठी आहेत आणि त्यांनी किंमत पण सांगितलेली आहे. तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करून तुम्हाला या शेळ्या नक्की मिळतील. आणि शेळ्या खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहेत. गामण आहेत ना दादा, का खाली झालेले आहेत? काही गामण आहेत आणि काही खाली झालेत ना? नमस्कार, कुठले आहेत आपण? काय सांगितलं शेळीची?
एकवीस हजार.
एकवीस हजार. किती दिवस खाली व्हायला अजून?
पंधरा दिवस असतील ना.
अजून शेळ्या आहेत का घरी?
नाही, एवढीच राहिली आता.
एवढी शेळी.
गाय आहेत पत्या पण पण मोडून टाकला.
होय,
शेवट आहे.
चांगली शेळी.
शेळी मग चांगली, पण
काय काय मागत आहेत?
माझे पंधरा सोळा साडे सोळा
तुमची शेवट काय अपेक्षा आहे?
वीस पर्यंत येऊ.
तर पहा मित्रांनो, ही शेळी विक्रीसाठी आहे आणि यांची अपेक्षा आहे फायनल वीसपर्यंत द्यायची, पंधरा सोळापर्यंत मागत आहेत. तुमचा नंबर सांगा, जर नाही खपली तर तुम्हाला घरी सुद्धा गिऱ्हाईक घेऊन जाईल.
नंबर
नव्वद अकरा
सत्त्याण्णव एक्क्याऐंशी एकोणनव्वद.
सत्त्याण्णव एक्क्याऐंशी एकोणनव्वद हा यांचा नंबर आहे. तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. खूप छान चांगली शेळी आहे.
बघा नाही खपली. बघा इथं बारकाले शेळीचे पिल्ले सुद्धा विक्रीसाठी आहेत.
पाडी बोकडे दोन्ही
कुठले
साडेचार हजार
कुरून? काय सांगितलं यांचं?
बोकड्याला ना दे बघा आज जारी नाही काय
आपला चॅनल आहे.
नाही. सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये जोडी. पहा मित्रांनो, तीन तीन हजार रुपये पिल्ल्यांची किंमत सांगितलेली आहे. साधारणपणे पंधरा दिवसाचे पिल्ले आहेत.
आज चालत आहे का?
तुमचा नंबर सांगा, तुम्हाला घरी सुद्धा येऊ शकेल.
नव्वद बावीस नव्वद बावीस
नव्वद बावीस यांचा नंबर आहे.
सतरा चोवीस ब्याण्णव.
सतरा चोवीस ब्याण्णव ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. यांच्या घरी सुद्धा तुम्हाला पिल्ले मिळतील.
साडेचार
किती शेळ्या आहे सगळ्या? पन्नास पन्नास शेळी यांच्याकडे. शेळ्या वगैरे विक्री करता घरी? चांगले गिऱ्हाईक आले हो. तर पहा यांच्याकडे शेळ्या सुद्धा विक्रीसाठी असतात. यांनी नंबर सांगितलेला आहे, तर नक्की ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आता मागत आहेत कसे?
मागे अडीच हजार
अडीच हजार प्रत्येकी.
बोकडे.
दोन्ही द्यायचे.
हा काय थांबा, मी घेतल्या बरीच तिकडे माहिती पावा या नाही का होत मग?
तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने बाजार आहे.
दिलं पाहिजे मांडलेली आहे.